त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक.
या ठिकाणी भगवत कृपा जागृत आहे. भगवत प्राप्तीकरिता निष्काम कर्म साधण्याकरिता परमपूज्य परमात्मा एक सेवा संस्था गडचिरोली गडचिरोलीच्या वतीने भगवान बाबा हनुमानजीच्या कृपेने महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या आदेशाप्रमाणे आज दिनांक पंधरा सहा रोज शनिवारला म्हणजे आजच या ठिकाणी चर्चा बैठक श्रीमान ईश्वरजी मडावी साहेब यांच्या निवासस्थानी डोंगरसांगवी यांच्या निवासस्थानी या ठिकाणी सुरू झालेली आहे. या चर्चा बैठकमध्ये भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. बाबाला माझा प्रणाम. तसे आमचे सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी या चर्चा बैठकमध्ये उपस्थित आहेत. बाबाला माझा प्रणाम. मातोश्री वाराणसी सुद्धा उपस्थित आहेत. आईला सुद्धा माझा प्रणाम. तसेच आजच्या बैठकीचे संचालक साहेब सुरजजी मडावी यांना माझा नमस्कार. आणि या ठिकाणी सर्व ज्येष्ठ सेवक, सेवक सेविका, बालसेवक सगळे उपस्थित आहेत. सगळ्या माझा नमस्कार. सेवक बंधूंनो, आपल्याला एक घंटा टायमिंग दिलेला होता आणि आपल्याला एक घंट्यामध्ये आपल्याला चर्चा बैठक ठरवली आणि बंद करायची, कारण शब्दाला महत्व आहे. सेवक बंधूंनो, आपण या ठिकाणी आम्हाला कोणाची ओळखी कोणाला माहित नव्हता आणि या ठिकाणी कोण कसा होता कोण कसा नाही ही जाणीव तुम्हाला आम्हाला माहित नव्हती, हे फक्त भगवंताला माहित होती. आणि कोण दुःखी कशा पद्धतीने दुःखी आहे, कोणाला सैतान लागलेला आहे, कोणाला कॅन्सर झालेला आहे, कोणाला टीबी झालेला आहे, कोणाला शारीरिक आर्थिक मानसिक त्रास झालेला असेल, यशा या दुःखामुळे या मार्गामध्ये आपण सवितर या मार्गामध्ये प्रवेश केलेला आणि या ठिकाणी सुद्धा आपण या ठिकाणी भगवंताच्या कृपेने आणि या चर्चा बैठकमध्ये या ठिकाणी उपस्थित झालेला आहोत. महान त्यागी बाबा जुमदेवजीनं या भगवत कृपेचा प्रचार व प्रसार करण्यासाठी घरोघरी जाऊन खेडोपाडी जाऊन सन्या महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्या या मानव धर्माचा परिचय करण्यासाठी हे चर्चा बैठक महान त्यागी बाबा जुमदेवजीनं या ठिकाणी प्रत्येक म्हणजे खेडोपाडी घरोपिशी ज्या त्यागी झालेल्या सेवकांच्या निवासस्थानी चर्चा बैठक आयोजित केलेली आहे. आणि या ठिकाणी ईश्वरजी मडावी साहेब यांच्या निवासस्थानी त्यागाचं हवन कार्य सुद्धा होऊन सन्या म्हणून या ठिकाणी त्यांनी त्यागी सव्वा महिन्याचा त्याग केला आणि त्यागाने त्याग होऊन सन्या या ठिकाणी त्यांच्या घरी चर्चा बैठक ठरवली आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजीनं जेव्हा अनेक वाल्यांच्या सण दिलेले आहेत, अनेक वाले जे काही अनेक विचार आहेत त्यांनी आम्ही पहिले अनेक मध्ये असताना सुद्धा आम्ही सण तिवार आम्ही करत होतो, तशाच पद्धतीनं आमच्या महान त्यागी बाबा जुमदेवजीनं आपल्याला एकता राहण्यासाठी आणि एकता कोणत्यामुळे गोळा होतो त्याच ठिकाणी त्यासाठी आम्ही महान त्यागी बाबा जुमदेवजीनं आपल्याला सण नेमून दिलेले आहेत. कोणते सण दिलेले आहेत? आम्ही एकत्र सण नेमून दिले म्हणून आम्ही एकत्र या ठिकाणी झालेलो आहोत. कशाकडे झालेला? महान त्यागी बाबा जुमदेवजीनं रक्षाबंधन होऊन सहाव्या दिवशी षष्टीचा हवन कार्य तो एक आयोजित केलेला आहे. हा एक आपला सण आहे, वर्षातून एक दिवस तो. दुसरा आहे पंधरा नोव्हेंबर म्हणजे जनरल हवन कार्य, प्रत्येक सेवक जनरल हवन कार्य त्या ठिकाणी महान त्यागी बाबा जुमदेवजीनं प्रत्येक संस्था पण ज्या ठिकाणी संस्था मंडळ आहे त्या ठिकाणी प्रत्येक सेवकांनी त्या ठिकाणी संस्थेमध्ये हवन करतात. तो एक पंधरा नोव्हेंबर सण दिलेला आहे. तिसरा नंतर आहे तीन ऑक्टोबर महान त्यागी बाबा जुमदेवजीची पुण्यतिथी आहे. तो एक दिवस आपण पुण्यतिथी निमित्ताने आपण गोळा होऊन त्या ठिकाणी साजरी करण्यात येते. चौथा आहे महान त्यागी बाबा जुमदेवजीनं ज्यावेळेस सण म्हणजे एकता पूर्ण महारा म्हणजे देशात आपल्या एक गोळा करून सव्वीस जानेवारी कशासाठी ठेवलेला आहे? सव्वीस जानेवारी म्हणजे झेंडावंदनचा दिवस आहे आणि म्हणून त्या ठिकाणी सुद्धा महान त्यागी बाबा जुमदेवजीनं आपण एक झेंडावंदनच्या दिवशी सव्वीस जानेवारी म्हणून एक मौद्याला आश्रम काढलेला आणि त्या मौद्याला आश्रम मध्ये तो एक झेंडावंदन म्हणजे सव्वीस जानेवारीच्या दिवशी तो हवन कार्य त्या ठिकाणी मौद्याला आश्रम होतो, कार्य कार्यक्रम होतो सव्वीस जानेवारी दिवशी. तिसरा आहे पाचवा नियम आहे. पाचवा बाबांनी का दिलेला आहे? महान त्यागी बाबा जुमदेवजीनं तीन एप्रिल एकोणीसशे एकवीस साली जन्म झाला. महान त्यागी बाबा जुमदेवजीचा तीन एप्रिल एकवीस ला जन्म झाला आणि तो जन्म होऊन त्या दिवशी महान त्यागी बाबा जुमदेवजीचा जयंतीचा कार्यक्रम प्रत्येक संस्थेवाले सुद्धा आणि कार्यक्रम आयोजित करतात. तो एक बाबाचा जयंतीचा कार्यक्रम. आणि हा एक सहावा नियम म्हणजे कोणता आहे? हा चर्चा बैठक. कुठला गोष्ट ही चर्चा बैठक करून दिलेली आहे महान त्यागी बाबा जुमदेवजीनं. म्हणून आमचं एकच म्हणणं आहे, ज्या वेळेस आपण दुःख होतो त्यावेळेस भगवंताचा नाव सविस्तर आपल्या मनामध्ये दिवसानुदिवस रात्रंदिवस आपण भगवान बाबा हनुमानजी भगवान बाबा हनुमानजी आम्ही हा बाबाचा नाम स्वीकारत होतो, केव्हा दुःखी होत होतो तोपर्यंत. दुःखी जोपर्यंत दुरुस्त होत नाही तोपर्यंत बाबाचा नाव आम्ही कधीही विसरलो नाही. जेव्हा त्यांचे दुःख दूर झाले तेव्हा महान त्यागी बाबा जुमदेवजीचा नाव विसरून गेला. विसरला का नाही विसरला? काय काय सेवकाचा विसरला. कारण जो सेवक तत्वशब्द नियमाचा पालन करतो तो सेवक, कारण मडावी साहेब आता त्यांनी किती बढिया आपल्याला शब्द दिला, किती बढिया मार्गदर्शन केले. मडावी साहेबाला आम्ही आजपर्यंत चर्चा बैठक विचारलो होतो, पण त्यांची बुद्धी काही चालत नव्हती. चालत होती का साहेब? असा शब्द सुद्धा निघाला नाही. पण महान त्यागी बाबा जुमदेवजीनं आज त्यांना सद्बुद्धी दिली आणि त्यांनी किती सेवकांना आपण थोडक्यात आपल्याला मार्गदर्शन केले. म्हणजे कोणाची कृपा? बाबाची कृपा, बाबाची कृपा आहे. म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजीनं आम्ही वेळोवेळी सांगत राहतो का ज्या वेळेस चर्चा बैठक होती त्यावेळेस जे काही काम ठेवून द्या, आपण चर्चा बैठक उपस्थित व्हा, कारण हाच महत्वाचा चर्चा बैठक आहे, हेच महत्वाचे शिक्षण आहे. पण सेवक लोक काही करू शकत नाही. तो म्हणते मला हा काम आहे, तो म्हणते मला तो काम आहे. आम्ही काम ठेवून देतो, पहिले आपण चर्चा बैठक उपस्थित होतो. किती अनुभव आहे. आता चित्री मारे साहेब आहेत, कोठे त्यांची गडचिरोली कुठे ड्युटी कुठे डोंगर सांगितले, आता सांगितले त्यांनी आपला अनुभव. म्हणून अनुभव किती आहे, कोणाची कृपा आहे. त्यांना आवश्यक होती या चर्चा बैठकीचा. का होती त्यांना चर्चा बैठकीचा महत्व होता का चर्चा बैठक मला सापडली पाहिजे, मिळाली पाहिजे आणि त्या सगळ्या सेवकांचे प्रसाद मिळाली पाहिजे, ऐकायला मिळाली पाहिजे. आपण काय घेऊन जातो, प्रसाद महत्वाची आहे, हीच प्रसाद आहे. चर्चा बैठक शब्द म्हणजे हेच फक्त प्रसाद आहे. म्हणजे प्रसाद कशासाठी म्हटल्या जाते?
जे आम्ही मार्गदर्शन करत आहोत हेच मार्गदर्शन तुम्ही जो मानव दुखी मानव बिमार आहे का आहे त्या माणसाला फक्त आपण जाऊन सांगतो की आमच्या या मार्गामध्ये सविस्तर पूर्ण आहे. छत्तीस कोटी देव आहेत, आपल्याला विसर्जन करून एका भगवंताच्या चरणी आपल्याला मरणी आहे. ज्यास आपण आपण त्यांना सांगतो तुमचे दुःख आहे ते दुःख पूर्ण दूर नाहीसे होतात, शंभर टक्के गॅरंटी देतो का नाही देतो. आता तो बाबू किती पहिले जेव्हा ज्या दिवशी मार्गात आला, वाकडे बाबू आला, ज्या दिवशी मार्गात आला त्या दिवशी त्याची परिस्थिती कशी होती विचारा, ज्यांची परिस्थिती कशी होती ना आता कशी परिस्थिती आहे सांगा बरं. म्हणून त्या ठिकाणी म्हणून म्हणतो नियमानं करा. आणि खरं त्यांनी सांगला आपला अनुभव, त्यांनी आता मार्गात येण्याचे कारण सांगितले सांगितले असते, पण ज्या वेळेस नितीन मारे साहेबांचा त्यांनी मला विचारला मार्गाविषयी आणि मार्गाविषयी त्यांना थोडक्यात मी सांगितलो, बाबांनी जशी मला बुद्धी दिली त्या पद्धतीने मी सांगितलं. काजी साहेब त्यांचा एक चुकला होता, त्यांची चुकी होती ती त्यांच्या मुलीची तब्येत खराब होत होती, मार्गात आले काही दिवस, काजी साहेब काही दिवस त्यांच्या मुलीची तब्येत सुद्धा दुरुस्त झाली नव्हती. मला त्यांनी विचारला, कांबळे साहेब माझ्या अशी मुलीची तब्येत झाली ते याचा कारण का? त्यांना एक दिवस मग सांगितलं, साहेब कोणती तरी तुमची महान चूक होत आहे, तुम्ही लक्षात करा. कारण बाबांनी दिलेल्या शब्दाचा आहे की त्यांना विचारलो, साहेब विनंती करता, सकाळी उठता, सकाळी उठून सगळे आंघोळ पाणी करता, काही चहा पाणी पिता का आंघोळीच्या वेळेस? नाही. काही कोणाशी बोलता का विनंतीच्या पाणी, कोणाचा काही नळ चालू असेल काही हात बीत लावता का किंवा पाणी घेऊन पा सांगून ठेवतो. ज्या व्यक्तींना जो अगले अनेक वाला व्यक्ती जो पाण्याचा नळ जो हलवत असेल त्याचा जर पाणी धराचा कधी आपल्याला धरता येणार नाही. जो साळेत असेल तो पाणी आपण हलवता का आणि त्याचा हलवल्यानंतर तो पाणी त्याचा हलवला निघून जाते, मग नंतर आपला पाणी धरा. आणि त्यांची एक चूक होती साहेबांची का त्यांच्या आंघोळ केल्यानंतर त्यांनी आपली बन्यान घालत होते आणि विनंतीचा पाणी आणत होते, ते एक त्यांची चूक होती का साहेब? तेव्हा त्यांना मार्गदर्शकाने सांगितलं तेव्हा त्यांचे मग तुम्ही आपल्या मार्गदर्शकला सांगा, कारण ज्याचा जो सेवक आहे तो आपल्या मार्गदर्शकला सांगा. मी सांगेन त्यांचे दुःख दूर होतील का नाही, फक्त त्यांना मी लक्षात आणून दिले. काही साहेब जेव्हा त्यांची लक्षात चूक आणून दिली तेव्हा त्यांच्या मुलीची तब्येत दुरुस्त झाली. विचारा त्यांनी सोबत आहे या ठिकाणी साहेब. म्हणून याच पद्धतीने म्हणतो, जर तुम्हाला काही जर अडचण असेल, कोणती चूक जर झाली असेल, चूक कोणतीही आपण लपवू नये. आता मळावी साहेबांनी सांगितलंय, हाताची गोष्ट नाही. मळावी साहेबांनी सांगितले जेव्हा चुगली साहेबांच्या घरचा कार्यक्रम झाला आणि त्यांनी सांगितलं की डबल वेळा जेवायला गेले, पण मी गेलो मात्र. आबा सत्य सांगतो, मी गेलो. आबा शब्दाचं उत्तर द्यायला लागलं का नाही साहेब? कारण मी गेलो, कारण मी कोणत्या कोणत्या घरी जातो, कोणत्या पण माझी म्हणजे कसं आहे, पहिले मी घाईघूई जेवण टाकतो, पण माझी विचार आहे ते का डबल आपण गेला पाहिजे. मी त्यांना साहेबांना सांगितलं, साहेब मी आता जेवण केलं पण मी डबल गेले आल्याशिवाय राहील नाही. मी गेलो जेवण वेळा जेवण.
आणि एकच म्हणणं आहे, ज्या ज्या आपण आपण एक मानव धर्म गडचिरोलीला आपण मानव धर्म स्थापन करता, मानव धर्म आपल्याला भवन बनवायचा आहे, त्या ठिकाणी ज्या ज्या व्यक्तीची आपली भवन निधी जी आहे, कारण आम्ही तुम्हाला जबरदस्ती करत नाही, जेवढी तुमच्यानं ताकद पोहोचते कारण तेवढी तुम्ही फक्त आपल्याला त्या भवन निधी आहे आणि जे पावती आमच्याकडे दिल्या पावती बुक आहे, तुम्ही आपली पावती बुक फाडून टाकायचा आणि ती आपली जे जे वर्गणी आहे तुमच्या इच्छेनुसार ते वर्गणी त्या ठिकाणी आपल्याला गोळा करणे. कारण आपण अनेक मध्ये असताना काही अनेक वाल्या का पहिले जात होतो, आपल्याला जेव्हा बिमारी होती त्यावेळेस आम्ही आमच्या आतून दुरुस्त घरी दुरुस्त होतो. अशा पद्धतीनं आपण त्या वहीपणाकडे आपण पैसा देत होतो, हजार म्हणलं हजार देत होतो, पाच हजार म्हणता पाच हजार रुपये देतो. अशा करिता आपण त्या भगवंताच्या नियमानं सुखी झालो, त्यासाठी आपल्याला शे पाचशे रुपये किंवा दोनशे किंवा शंभर दोनशे रुपये देवाला काही हरकत नाही. पण आम्ही असं नाही म्हणू का तुमच्या आमच्या जबरदस्ती द्या म्हणून नाही म्हणून, तुमची इच्छा असेल तर द्या, काही जबरदस्ती कोणालाही नाही. आणि ज्यावेळेस मडावी साहेबांच्या या ठिकाणी आठवा साहेब हवन कार्य होता, या मडावी साहेबांच्या घरी आठवा मासिक हवन कार्य होता. त्या हवन कार्यामध्ये आम्ही चर्चा बैठक आणि श्री मान्य धोडके साहेब कोरला यांच्या निवासस्थानी नववा हवन कार्यात नववा मासिक हवन त्यांच्या घरी हवन ठरवला होता, आयोजित केला होता. आणि त्या ठिकाणी आम्हाला जाण्याची गरज होती आणि त्या गरज असल्यामुळे आम्ही ज्या दिवशी या मडावी साहेबांच्या घरी चर्चा बैठक ठरवली होती, आयोजित केलेली होती आणि भगवंताला आपण शब्द दिलो होतो, त्या शब्दाचा चर्चा बैठक रद्द करू आणि समोरच्याच हप्त्यामध्ये चर्चा बैठक घेण्यात येईल असा मी भगवंताला शब्द दिलो होतो. पण मडावी साहेबाला काही लक्षात नाही, म्हणून मी त्यासाठी सकाळी पुन्हा मडावी साहेबाला फोन लावून विचारण्यात आला आणि चर्चा सेवकांना आपली माहिती द्या असा मी भगवंताला मी शब्द दिलो होतो. आणि त्या चर्चा बैठकीचा शब्द जो मी बंद की आम्ही सांगितलं होतं का मी आज चर्चा बैठक घेणार नाही, याच्यामध्ये मी भगवंताला माफी मागतो. भगवान बाबांनी मला क्षमा करतील, महान बाबा जुमदेवजी सुद्धा मला क्षमा करतील, मातोश्री वाराणसी मी क्षमा करतील, क्षमा मागतो. आणि या ठिकाणी माझे दोन शब्द बंद करतो. माझ्या काही बोलण्यात आल्यामध्ये कळत न कळत काही चुका झाल्या असतील, भगवान बाबा हनुमानजीला मी क्षमा मागतो, महान बाबा जुमदेवजी सुद्धा मी क्षमा मागतो, मातोश्री वाराणसी मी क्षमा मागतो. याच्यानंतर मी चार तत्व तीन शब्द पाच नियमाचा मी तंतोतंत पालन करीन, तुम्ही सुद्धा करा. सगळ्यांना माझा नमस्कार.